नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर इथं बघा, मी साधारण दोन किलो होतील एवढे आंबे घेतलेले आहेत. आंबे खूप मोठे आहेत, आपल्या घरच्याच झाडाचे आंबे आहेत. तर आता हे आंबे आहे ना भरपूर प्रमाणात एक एकदमच असं पिकायला लागलेले आहेत, मग ते खराब पण होऊन जातील. आणि कसं झाले, सगळ्यांना मी तर शेजारी पाजारी सगळ्यांना देऊन झालेत आंबे. तर आता हे उरलेले, तर हे आंबे आता काय करायचे, तर म्हटलं चला आज एक आंब्यापासून नवीन पदार्थ करूया. तर मी कधी याच्या आधी खाल्ला पण नाही आणि कधी केलाही नाही, पहिल्यांदाच करणार आहे. तर आंबा पोळी बघा वर्षभर टिकते अशी, म्हणजे मी यूट्यूबवरच बघितलं आहे की आंबा पोळी वर्षभर टिकते. तर आपली किती दिवस टिकते ते बघूया, पण करायला काय हरकत आहे. म्हणून मग मी इथं छान आंबे हे धुवून घेतले आणि याच्यातला आता गर इथं काढून घेते. आरू मला मदत करते गर काढायला, तर चमच्यानं आरू गर काढते आणि मी तिला फोडी करून देते. आणि मग इथं मी चारच आंबे घेतलेत, कारण हा आंबा जो आहे ना खूप मोठा पण आहे आणि गर पण भरपूर आहे. तर मी यूट्यूबवरती बघितलेलं साधारणतः मीडियम साईजचे आंबे होते आणि सहा आंबे होते बघा ते. तर त्या हिशोबाने मग मी इथं चार आंबे घेतलेले आहेत आणि त्याच्यापासून मग मी आंबा पोळी करणार आहे. तर बघू आता कशी होते ते. तर इथं मग आमचं चालू आहे करायचं. तर पावसाचं वातावरण आहे बाहेर, खरं तर याला कडक उन्हामध्ये बनवायला पाहिजे होतं, पण ऊन होतं त्यावेळेस आंबे इतके पिकलेले नव्हते आणि आता पाऊस चालू आहे आणि आंबे पिकलेले आहेत. तर मग मी एक असं ठरवलं आहे की करायचं आणि फॅनखाली म्हणजे वाळवत ठेवायचं असं. खरं तर याला कडक ऊन लागते, पण बघू आपण पहिल्यांदाच ट्राय करतोय कसं होतंय ते. तर आरू इकडं गर काढत होते तोपर्यंत मी हे मिक्सरमधून आंब्याचा गर जो आहे तो फिरवून घेतला. पाणी अजिबात ओतलं नाही बघा याच्यामध्ये, एक थेंबसुद्धा पाणी ओतलं नाही आहे. असा गर मी फिरवून घेतला आणि इथं ज्या कढईमध्ये मी करणार आहे त्याच कढईमध्ये डायरेक्ट इथं ओतून घेतला. तर राहिलेला आता सगळा ओतून घेते. कमी असेल तर एका बॅचमध्ये केलं तरी चालेल, माझ्या इथं जरा जास्त गर पडलेला म्हणून मी दोन बॅचमध्ये इथं करून घेते. तर करते तर मी मनापासून, बघूया आता कसं होतंय ते. तर इथं बघा एवढा गर झालेला आहे, सगळ्या आंब्यांचा भरपूर गर झाला आहे, कारण ही कढई जी आहे ना माझी खूप मोठी आहे. मी कार्यक्रम कार्यक्रम वगैरे असला ना तरच काढते, एवढी मोठी कढई आहे. तर एवढी मोठी कढई असूनसुद्धा एवढा गर याच्यामध्ये दिसतोय. तर याच्यामध्ये म्हणजे आपल्या गोडीप्रमाणे साखर टाकते मी, दीड वाटी साखर टाकलेली आहे याच्यामध्ये, मीडियम साईजची वाटी आहे तर दीड वाटी साखर टाकलेली आहे. आणि आता गॅस ऑन करून त्याच्यावरती हे ढवळत राहायचं. तर जसं जसं सांगितलं तसं तसं फॉलो करून मी करते. तर बघू आता कशी होते ते. तर कंटिन्यू हलवत राहायचं आहे आणि मी तर कंटिन्यू हलवत राहते. तर इथं बघा असं साधारणतः मिश्रण इथं झालेलं आहे. तर याला आंब्याचं साठं पण म्हणतात आणि आंब्याची पोळीसुद्धा म्हणतात.
तर बघा आपण लहान असताना म्हणजे शाळेच्या भोवती जे असं म्हणजे खाऊ विकणारे जे असतात ना त्यांच्याकडे याचं चॉकलेटसुद्धा असायचं बघा, आंबा चॉकलेट. बघा असं जेलीसारखं दिसायचं, लांब लांबट असायचं आणि प्लास्टिकच्या कागदामध्ये कवर केलेलं असायचं. तर तसंच हे होते स्टेक्चर नंतर बघा सुकल्यानंतर. तर हे कंटिन्यू असं मी इथं ढवळत राहते. तर गॅस इथं फास्टच आहे आणि तोपर्यंत म्हटलं चला पुढची तयारी करून घेऊयात. तर मग मी इथं ताट जे घेतलेले आहेत आणि हे घरी केलेलं तूप आहे बघा, घरीच मी केलेलं तूप आहे. तर ते ताटांना व्यवस्थित लावून घेते. तूप लावून घ्यायचं आहे, तूप नसेल तर तेल लावा आणि तूप असेल तर उत्तमच. तर इथं मी अधूनमधून हे सुद्धा हलवून घेते, म्हणजे खाली ते चिटकू नये म्हणून. खाली जर चिटकलं तर तो काळपट रंग सगळ्या आपल्या आंब्याच्या पोळ्यांमध्ये दिसेल, म्हणून खाली अजिबात चिकटू द्यायचं नाही. छान असं उलथन्याने खालचं खरडून घेऊन मगच ते हलवायचं. तर इथं ते माझं चालू होतं आणि इथं मी आता हे तेल लावून घेते मस्तपैकी. सगळ्या ताटांना घेते, म्हणजे जेवढं मला एक अंदाज आहे की तीन ताटे मला लागतील म्हणून मी इथं पहिल्यांदा तीन ताटं घेतलेली आहेत. तर बघू परत ना जर उरलं मिश्रण तर आणखी ताटाला एखाद्या लावून घ्यायचं तूप. तर आता सध्या तर मी एवढी ताटं घेतलेली आहेत, तीन ताटं, ताटं मोठी आहेत ही, तर मला वाटतं एवढं तीन ताट पुरेल, पण बघू आता आपण. तर तेल तूप लावून घेतलं मी इथं, तेल नाही तूप वापरले. आणि इथं मिश्रण बघा हे आता थोडंसं घट्टसर व्हायला लागलेलं आहे बघा, आणि कलर पण बघा एकदम पिवळा धम्मक कलर आलेला आहे. तर साधारणतः मला हे मिश्रण व्हायला ना वीस मिनटं गेली बघा, परफेक्ट मी टायमिंग लावलेलं, तर वीस मिनटं गेली. तर याच्यामध्ये आता या स्टेजला वेलची पूड टाकली आणि तीसुद्धा छान अशी मिक्स करून घेते. तर मी कधी मोठा होता कधी लहान गॅस होता, तर एवढंच म्हणजे अशा मापामध्ये वीस मिनटं गेली बघा. तर जास्त करून मोठाच गॅस होता. तर बघा इथं चांगली वाफ वगैरे निघायला लागलेली आहे याच्यातून, तर ढवळतच राहिले मी. तर आता गॅस बंद केला आणि हे मिश्रण आहे ते ताटामध्ये काढून घेते. आपल्या अंदाजाने म्हणजे ताटामध्ये पूर्ण पसरेल एवढं मिश्रण घ्या. तर इथं मी पहिल्यांदा दोन पळ्या घेतल्या, तर मला थोडंसं कमी वाटते म्हणून मी, मी अजून याच्यामध्ये थोडंसं घेणार आहे, तर एवढं मला कमी वाटतंय, तर आणखी एक पळीभर घेते आणि मग हे ताटाला पूर्ण असं ताट हलवायचं आणि मग ते बरोबर स्प्रेड होतं.
तर साधा म्हणजे शक्यतो ना एकसारखी त्याची रुंदी असावी पोळीची या पद्धतीने. जास्त जाड नाही ठेवायची आपल्याला, कारण आपल्याला ही जास्त दिवस टिकवायसाठी करायची आहे ना. मग जास्त जाड असली की मग आतमध्ये पाण्याचं प्रमाण पण जास्त राहणार ना, त्यामुळे मग पोळी श एखाद्या वेळेस खराब होऊ शकते. तर तसं होऊ नये म्हणून मी पातळच इथं मी करणार आहे. नाही असं ताट फिरवून आलं तर असं चमच्याने केलं तरीही चालेल, किंवा आपण बघा डोसा करतो ना त्या पद्धतीने स्प्रेड केलं तरी चालेल. फक्त म्हणजे प्रत्येक रुंदी मी म्हटलं ना, रुंदी जी आहे ना ती आपली एकसारखी असावी. तर इथं चार पाच ताटं भरलेली आहेत माझी, बघा ही पाच ताटं इथं भरलेली आहेत. तर ही आंबा पोळी कशी निघ निघणार आहे म्हणजे आता ऊन तर नाही म्हटल्यानंतर आपल्याला दोन दिवसांनी काढावी लागणार आहे. तर ती कशी निघणार ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर मी इथं असं फॅनसमोर ठेवलेलं आहे, कंटिन्यू आता फॅनसमोर ठेवणार आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.